डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे समाधानकारक त्याच्यामध्ये रिकव्हरी अजूनही ते त्या ठिकाणी स्टेबल झालेत असं था। म्हणता येणार नाही कारण मी बघितलं अतिशय चिंताजनक अजूनही प्रकृती रामखाडीची आहे म्हणजे देव करो त्यांची प्रकृती लवकर रिकवर हो कारण अजून ते डेंजर त्याच्या बाहेर आले नाहीत प्रकृती अजूनही त्यांची चिंताजनक आहे आता मी स्वतः माझ्या डोळ्याने बघून आलोय त्यामुळे इतर नातेवाईकाच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटलं होतं की साधारण प्रकृती त्यांची स्टेबल असेल पण आज बघितल्याच्या नंतर डॉक्टर अजून काही तपासण्या करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टरांचं म्हणणं आहे अजून समाधानकारक त्या ठिकाणी रिकव्हरी की पेशंटमध्ये नाही आज त्यांचा जवळपास सव्वा दिवस आहे आणि याच्यामध्ये जशी पाहिजे तशी रिकवरी झाली असं त्या ठिकाणी दिसत नाही सुरेश देश यांच्यावर आरोप अजून सांगता येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आपण प्रार्थना करू शकतो त्यामुळे किती दिवस लागतील याच्याबद्दलची माहिती डॉक्टरांना देखील सांगता येत नाही मनोज चौधरी म्हणणं काय झालं होतं असं आहे की आता माझ्या दृष्टीनं राम खाडे हे शोधित येणं खूप गरजेचं आहे आणि राम खाडेंना माहिती आहे खरी घटना काय झाली हे ते बोलल्यावर कळल पण या अगोदरचा जर इतिहास बघितला तर, तर रामखाडेवर हा पाचवा हल्ला आहे आणि चार हल्ले जे झाले त्याच्यामध्ये स्वतः रामखाडेंनी सुरेश दासांनी हल्ले घडवून आणले असं वारंवार सांगितलेलं आहे हे काय पहिला हल्ला रामखाडेवर झालेला नाही आणि सगळ्या तक्रारी जर बघितल्या तर हा अतिशय सुनियोजित हल्ला आहे कारण रामखाडेंच पोलीस संरक्षण काढलं जातं आष्टी पोलीस स्टेशनच्या कोणत्या पोलिस अधिकाऱ्याच्या रिपोर्टवर हे संरक्षण काढलं न्यायालयाने सांगितलं होतं राम खाडेला संरक्षण द्या मग तुम्ही का काढलं दुसरं राम खाडेकडं त्या ठिकाणी वेपनचं लायसन होत शस्त्र परवाना होता तो शस्त्र परवाना का तुम्ही रिन्यू केला नाही कुणाचा दबाव होता आणि त्याच्यानंतर तिसरी जर गोष्ट आहे तर बीड मध्ये पंक आमचे जे कावत नावाचे एस पी आहेत ते कुणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत म्हणून बीडच्या हद्दीवरून दहा किलोमीटर पलीकडं हा रामखाडेवर हल्ला का होतो कारण नगर जिल्ह्यातले काही पोलीस अधिकारी जी आहेत मग ते कुणाशी त्यांचे लागे बांधते हे आम्ही वेळ आल्यावर उघड करू पण आतापर्यंत त्यांनी सुरेश दसांच्या तक्रारी केलेल्या आहेत त्यांच्या तक्रारीवरून सुरेश दसांच्या वर गुन्हे दाखल झालेले आहेत कोर्टामध्ये आणि आता एक मध्ये एक चार हल्ला होण्याच्या चार पाच दिवस अगोदर एक सोसायटीची मोठी जागा जगर पंचायती कॉम्प्लेक्स बनत होतं त्या जागेला देखील स्टे राम खाडेच्या तक्रारीवरून आला आणि त्याच्यानंतर हल्ला झालेला आहे त्यामुळं राम खाडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते सातत्यानं आष्टी मतदारसंघात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ते आवाज उठत असतात देवस्थानच्या जमिनी असतील वटगाच्या जमिनी असतील ह्या बळकू नयेत म्हणून त्यांचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्यांच्यावर म्हणून हे पाचवा हल्ला आहे चार हल्ल्यातून ते सुदैवानं वाचले देव करू ह्या पाचव्या हल्ल्यातून आम्ही सगळे प्रार्थना करतोय की ते पाचव्या हल्ल्यातून वाचत नगर परिषद नगर परिषद त्याच्यावर कॉम्प्लेजत होती नगर परिषद हे सुरेश दसांच्या ताब्यात आहे असं आहे की सरकारला जर चौकशी करायची असती आणि ह्या आरोपी जे राम खाडेच्या वर ज्यांनी हल्ला केलाय त्या आरोपीवर जर कुणाचा वर हसत नसता तर पोलिसांनी आतापर्यंत त्या आरोपी जेरबंद केले असतील पोलिसांनी एक तरी आरोपी मला सांगा ना तुम्ही आज माणूस जगल का मरण माहित नाही एक तरी आरोपी सापडलाय का जर हा आरोपीवर कोणाचा दबाव नसता हसत नसता तर आरोपी सापडला नसता राम खाडेला अक्षरशः हल्ला तर केलाय पण दगडाने प्रत्येक शरीराच्या पार्टावर खेचलंय आणि इंटरनल ब्लडिंग आतमध्ये झालंय त्यामुळे कोणते कोणते पार्ट डॅमेज आहेत आणि कुठं काय करायचंय ह्याच्यात डॉक्टर बरेच दिवस कन्फ्यूज होते एवढ्या वाईट पद्धतीनं राम याच्यात आमच्या मुख्यमंत्री प्रायोरिटी राम खाडे बरं होणार आणि याच्यावर कुणाचा वरद असतं हे सगळ्यांना माहिती आहे कारण चार हल्ले झालेत राम खाडेवर चारही हल्ल्यामध्ये त्यांनी भाजपाच्या आमदार सुरेश दास यांचं नाव घेतलंय हो ना आता हा पाचव्या हल्ल्यात शुद्धीतच नाही नेमकं काय घटना घडली हे अजून माहीत नाही त्यामुळं आता बोलण्यापेक्षा आमची प्रायोरिटी राम दुरुस्त होऊ नये पण नगर पोलिस आणि नगर पी एस पी कडून आमची अपेक्षा आहे की कोण आरोपी आहेत ते अद्यापपर्यंत का सापडले नाहीत एक सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो संबंध महाराष्ट्रात देशभरी बातमी त्या ठिकाणी वाऱ्यावर सारखी पसरली नगर पोलिसांना आरोपी का सापडले नाहीत त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते त्यांनी काय सांगितले का तुम्ही त्यांना भेटले का कोण कोण होते मी मी आज फक्त राम भाऊ खाडे यांची प्रकृती बघायला आलो होतो तेंचे तेंचे ते मी अजून कुणालाही त्यांच्यातला भेटलो नाही राम खाले भेटलो त्यांच्या भावाला भेटलोय कारण मी प्रचाराच्या दौऱ्यात आहे आणि आता देखील आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि पक्षाने आम्हाला ठरवून दिलेल्या प्रचाराच्या सभा आहेत तर आज मी संध्याकाळपर्यंत त्या प्रचाराच्या दौऱ्यात उद्या मी त्या लोकांना देखील भेटल आणि काय झालं हे समजून घ्यायचा प्रयत्न त्यांच्या पक्षाकडून काय भूमिका आहे कारण कारवाई काहीच होत नाही काय तुम्ही आमच्या पक्षाकडून तुमच्या पक्षाचे ते नेते आहेत वारंवार त्यांच्यावर हल्ले होते असे हल्ले सहन करणार का पक्ष आमचा पक्ष हे हल्ले सहन करणार नाही आमच्या पक्षाची फर्स्ट प्रायोरिटी ही आहे की राम खाडे यांची तब्येत बरी व्हावी काय घटना घडली हे रामखाडेंच्या तोंडून एकदा आम्हाला कळवी तर त्याच्यानंतर पक्ष हा पूर्ण ताकदीनं राम पाठीशी आहे आदरणीय पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील या सगळ्यांनी याच्याबद्दल आम्हाला विचारणा केली आणि ह्या सगळ्याच्या बद्दल आम्ही जे जे काही घटना घडलेल्या आहेत रामखाडीचं पोलीस संरक्षण कसं काढलेलं आहे रामखाडेला शस्त्र परवाना कसा नाकारलेला आहे याच्या अगोदर चार हल्ले राम खाड्यांच्या कसे झालेले आणि रामखाडेंनी अनेकदा पोलीस संरक्षणाची मागणी केली की माझ्या जीवाला धोका आहे आणि जयंत पाटील साहेबासारख्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांनी माजी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं की रामखाडीच्या जीवितला धोका आहे असं असताना गृह विभागाने का दुर्लक्ष केलं पुण्याचा दबाव होता राम खाडेवर संरक्षण न करायला आणि राम खाडेचा परवाना त्या ठिकाणी नूतनीकरण नाही येऊ द्यायला जर राम खाडेचा परवाना नूतनीकरण असता आणि त्याचं जर संरक्षण असतं तर राम खाडेवर हल्ला झाला नसता ना म्हणजे हे सगळं प्लॅनिंग करून आणलंय आणि हल्ला करताना काळजी घेतली गेली की हा हल्ला बीड जिल्ह्यात होऊ नये तर तो नगर जिल्ह्यात व्हावा मग याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे हे पोलिसांनी लवकरात लवकर शोधावं नसतं राम खाडे हे दुरुस्त झाल्यावर तो मास्टर माइंड राम खाडे सांगतील आणि आम्ही पण सांगू स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अचानक रद्द केल्या निवडणूक आयोगावर असं आहे की निवडणूक आयोगाचा का कारभार जो आहे हे तुगलकी कारभार मोहम्मद तुगलकाचा कारभार निवडणूक का आयोगाला काय कळावं का हे सुचत नाहीये भारतीय जनता पार्टी जसं सांगेल तसं निवडणूक आयोग करता आता मला सांगा नगराध्यक्ष पदाला पूर्ण शहर मतदान करावे आणि एका दोन प्रभागाच्या तुम्ही मतदान स्टे केलं आणि पूर्ण शहर बाकीचं मतदान करणार तीन तयार केलं तुम्ही निकाल देणार एखादा नगराध्यक्ष पंधरा आला किंवा पडला आणि त्या प्रभागात उद्या जर त्याला जास्त मत पडणार असली तर नेमकं त्याच्यावर अन्याय आहे न्याय शहरावर म्हणजे निवडणूक रद्द करायची तर पूर्णच करा ना तुम्ही दोन प्रभागाची रद्द करणार दोन प्रभागात साधारण दोन तीन हजार मतं असणार आणि त्या दोन तीन हजार मतावर निकाल ठरणार आहे ना शहराचा मग सगळीच निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे माझं म्हणणं आहे की सगळी निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे होती यायची तर याचा, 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 पुढच्या प्रभागावर त्याचा परिणाम होईल ना त्याचा परिणाम हा पुढच्या प्रभागावर होईल आता जर नगराध्यक्ष या पार्टीचा निवडून आला तर कुड प्रभागात उभा राहताना मतदार त्याच माणसाला मत करतील ना एक्सपोज होणार ना मतदार शिवसेनेचे बापू जे आहेत त्यांच्या कार्यालयाची घेतली शिवसेनेच्या शहाजी बापूची शिवसेनेचे आमदार राणे हे भाजपच्या लोकांची झडती घेत आहेत भाजपवाले पाठवत असतील शहाजी बापूंच्याकडे म्हणजे एकंदरीत पैशाचा सगळा खेळ हा महायुतीत चाललाय आणि ते सगळे सोबत बसले त्याच्यामुळे त्यांना माहितीये कोण कुठं पैसे पाठवतोय म्हणून ही निवडणूक पैशाच्या बळावर जिंकू शकतो काल उरणमध्ये देखील एक भाजपाचे उमेदवार हे मतदान केंद्रात जिथं मतदान केंद्र दोन तारखेला के ताब्यात घेतलेलं आहे मतदान केंद्र म्हणून तिथं पैसे वाटत होते त्याचे आम्ही काल जाऊन उमेदवारासोबत मी स्वतः जाऊन तक्रार केली अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही म्हणजे आता काय भाजपानं ह्यांनीच आता रवींद्र चव्हाण सांगतात की दोन नंबरला काही किंमत नाही राणेचे शिवसेनेतले आमदार जे राणे ते जाऊन सांगतात भाजपवाले पैसे वाटत आहेत म्हणजे महाराष्ट्र हे बघतोय सगळं की पैशाच्या बळावर हे आता एकमेकांच्या विरोधात जे लढतायत तर ह्यांचं बाहेर बिंग यायला लागले यांचा म उद्देश आम्ही मत विकत घेऊ शकतो हाच आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येताना दिसत आहेत अनेक स्थानिक नेते याच्यावरून नाराज आहे काही पक्ष पडण्याचा राजकारणात निर्णय घेतलेला आहे तसं बघता दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र या होईल असं आहे की सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे सांगतो कोर कमिटीची जी बैठक झाली त्या बैठकीला मी उपस्थित होतो तिथं आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं पहिला प्रेफरन्स जो आहे तो स्थानिक लेवलला स्थानिक नेत्यांना म्हणजे जर मी माझ्या भागात काम करत असेल तर मला भारतीय जनता पार्टी सोडून इतर पक्षासोबत जर जायचं असेल तर त्याला अधिकार तो त्याचा आहे म्हणजे आमच्या इथं आम्हाला कुणासोबत जायचं आहे फक्त भाजपसोबत जायचं नाही हा पहिला आहे आणि नंतर शक्यतो महाविकास आघाडीला प्राधान्य द्या महाविकास आघाडीसोबत जा आणि जर काही ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडीसोबत अजून काही पक्षाला घ्या घ्यावा लागत असेल तर भाजप सोडून इतर पक्षाचा विचार करा एवढीच चर्चा झाली पण काही नेत्यांना तुमचं हे मान्य नाही त्यांनी फार राजीनामा द्यायची पण तयारी असं आहे की प्रशांत दादा हे आमचे सिनियर नेते आणि पुण्याचा निर्णय घेताना प्रशांत दादाच मत जर तसं नसेल तर पक्ष प्रशांत दादाचं जे मत आहे त्याच पद्धतीने पुढे जाईल त्यामुळे राज्यामध्ये युती करावी असं कुठेही सांगितलेलं नाही मी तुम्हाला परत सांगतो अनेक ठिकाणी नाही आम्ही आता परत बऱ्याच ठिकाणी आता मध्ये जर तुम्हाला मी सांगतो परहित आम्ही कडाच्या विरोधात लढतोय माजलगावला लढतोय धारूरला लढतोय बीड मध्ये लढतोय गेवराईत लढतोय बारामतीमध्ये आमचा उमेदवार आहे असं काय म्हणताय असं दे की जिथं आमच्याकडे बिनविरोध आता जिथं उमेदवार मिळायला अडचण आली तिथं इच्छुक इच्छुक अहो इच्छुक आता नसला इच्छुक दबाव काही नाही दबाव काही नाही जिथं इच्छुक आहे दादा सत्तेकडे जाणाऱ्या लोकांचा ओढा जास्त आहे हे समजून घ्या सत्तेचा पैशाचा सत्ताधारी पार्टी आता दहा लाख देतो वीस लाख देतो पंचवीस लाख देतो हा आश्वासनाचा पाऊस दिसत ठीक आहे आता लोकशाही आमदार लोक सोडून गेलेत माजी नगरसेवक गेले म्हणून काय आता त्याच्यात वेगळं काय शेवटी ज्या माणसाला विचारावर राजकारण करायचंय ते पक्षाच्या सोबत राहणार रह। आहे आणि लोकशाही मध्ये आम्ही काय कुणाला बंदूक लावून थांबवू शकत नाही ना तो आमच्या पक्षात थांब म्हणून त्याला जर पटलं वाटलं की आम्ही पक्ष सोडणार तर ठीक आहे त्याला त्याच्या शुभेच्छा नेतृत्व जे आहे ते स्थानिक विचार नाही पवार साहेब म्हणले पंचवीस वर्ष झालं मी स्थानिक स्वराज्य संस्थेत लक्ष देत नाही मग कसाही कारभार झाला तर तुम्ही जनतेला कुठले विचार सांगणार आहे ज्याच्या अजित पवार सोबत तुम्ही लढताय इतके दिवस म्हणताय की ते विचाराच्या त्यासोबत गेले मग कसं सांगणार तुम्ही विचार असं आहे की पवार साहेबांनी हे स्पष्ट केलंय अगोदर की स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्हाला स्थानिक लेव्हलला प्रथम प्राधान्य हे भारतीय जनता पार्टीला रोखायचं आहे भारतीय जनता पार्टीला रोखायचं आणि फर्स्ट प्रायोरिटी ही महाविकास आघाडी करायची आहे त्यामुळे स्थानिक लेव्हलला चर्चा करून निर्णय करा असं पवार साहेबांनी म्हणलंय कुठंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करा असं पवार साहेबांनी म्हणलेलं नाही किंवा पक्षाच्या बैठकीत अशी कोणतीही चर्चा झालेली नाही आहे विरोधात केला हा सगळा दोन केला दोन राष्ट्रवादी एकत्र असं आहे की बारामतीत दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यात का आल्यात का बारामध्ये आम्ही तुतारीवर वेगळेच लढतोय ना ठीक आहे काही उमेदवार आम्हाला कमी भेटले असतील काही उमेदवाराला पैशाचा आम्ही देऊन फोडला असेल योगेंद्र दादाने सांगितलं ना वीस वीस लाख रुपयाच्या ऑफर देऊन फोडल्यात मग जर एकत्र यायचं असतं तर त्याची सुरुवात बारामतीतून झाली असते ना दुसरी कोण चंदगडून व्हायची गरज नाही जर चंदगडला कुठं एका ठिकाणी लढले याचा अर्थ महाराष्ट्रात दोनशे चौतीस ठिकाणी झाला असं नाही तर एकत्र येणार असते तर बारा मध्ये अगोदर एकत्र झाले असते त्यामुळे एकत्र असं आहे की मी तुम्हाला अजून सांगतो त्याची चर्चाच नाही मैस पाहण्यात असं आहे की ज्या विषया मी तुम्हाला काय सांगतो ज्या विषयावर अजून चर्चाच नाही त्या विषयावर चर्चाच नाही सर मला चालणार आहे का नाही हे माझ्या भाषणातून तुम्ही बघा तुमच्या चॅनल दाखवले काय भाषण करतोय हे तुम्ही बघा त्याच्यावर ठरवा माझ्या चालण्याचा न चालण्याचा प्रश्न नाही ज्या दिवशी याच्यावर चर्चा होईल चर्चा होईल मी तुमच्या समोर सांगतो त्या दिवशी स्पष्टपणे येऊन माझं मत मी नेत्याला सांगून खाली येऊन प्रेसला सांगल एवढं पण सांगतो त्यामुळं आम्ही ज्या गोष्टीवर चर्चा झाली नाही मैस पाहण्यात येईल त्याचा सौदा केवढ करायचा